नमस्कार, मी Vaishnavi Pawar, आपलं सर्वांचं चॅनेलमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला घेऊन चालते कारल्याच्या वावरात. या हिरव्या वेलीत काटेरी पानात लपलेलं कारलं जरी खायला थोडं करवट असलं तरी त्यामध्ये आरोग्याचं सोनं दडलेलं आहे. कारलं म्हणजे निसर्गाने दिलेली औषधी देणगी आहे. कारलं खाल्ल्याने पचन सुधारण्यासाठी मदत होते, सोबतच रक्त शुद्धी करण्यासाठी कारलं खूप उपयुक्त आहे. आणि हो, त्याचं ज्यूस जरी करवट लागलं तरी त्याचे परिणाम मात्र अमृतासारखे असते. तर मित्रांनो, बघा आपल्या कारल्याला किती छान कारले आलेले आहे आणि तुम्ही बघू शकता आपल्या कारल्याला कलरसुद्धा किती छान आलेला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर चला इथेच थांबूया, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.